श्री स्वामी समर्थ. उद्या आहे वार मंगळवार सोळा एप्रिल दोन हजार चोवीस आणि या दिवशी आलेली आहे दुर्गाष्टमी. तर या दिवशी आपल्याला घरामध्ये काही कामे करायची आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं पाणी आपल्याला शिंपाडून घ्यायचं आहे. हळदीचं पाणी उंबरठ्यावर शिंपाडून घेतल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी आगमनाचे मार्ग खुले होतात. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला थोडंसं पाणी शिंपाडायचं, त्यामुळे आपल्या उंबरठ्याशी जी पितृ बसलेले असतात ते पाणी पिऊन तृप्त होतात आणि घरातील पितृदोष कमी होतो होऊन घरामध्ये पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, आपलं जे अंगण असेल तर ते तुम्ही गाईच्या शेणाने सारवून घेऊ शकता किंवा तुम्ही पाण्याने ते धुवून घेऊ शकता. अंगणामध्ये आपण पाण्याचा सडा देखील टाकू शकता, कारण की अंगणामध्ये रात्रभर जी काही नकारात्मकता धुळीच्या स्वरूपात साचलेली असते तर ती दूर करून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं त्यासाठी आपलं अंगण हे पूर्णपणे स्वच्छ असावं, कारण की जसं अंगण असतं त्या अंगणावरून घराची कळा ही दिसत असते. त्यानंतर आपलं घर हे पूर्णपणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघा, ही जी दुर्गाष्टमी आहे तर ती कुलदेवीला समर्पित असते. चैत्र महिन्यामध्ये आपण कुलदेवीची सेवा करतो. बरेच जण चैत्र महिन्यामध्ये मांसाहार सुद्धा करत नाहीत. तर बघा, चैत्र नवरात्रीमध्ये जी नवरात्र सुरू होते ती गुढीपाडव्याला सुरू होते आणि रामनवमीच्या दिवशी ही नवरात्र संपत असते. तर अशा ह्या अष्टमी तिथीला आपण काही उपाय केल्याने नक्कीच घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. या दिवशी आपण पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडंसं खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आपण आपलं घर हे पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल ती दूर होईल आणि मीठ घातल्यामुळे घरामध्ये जर घराचा एखादा कोपरा वास्तुदोष सोडणारा असेल तर ते वास्तुदोष देखील दूर होऊन घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. वर्षभरामध्ये एकूण चार नवरात्री येतात. त्यामधील दोन नवरात्री ह्या गुप्त असतात आणि दोन नवरात्री या मोठ्या प्रमाणात साजऱ्या केल्या जातात, त्या म्हणजे शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र. तर सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. तर सोळा एप्रिलला मंगळवारी चैत्र नवरात्रीमधील जी दुर्गाष्टमी आहे तर ती दुर्गाष्टमी आहे आणि या दिवशी मंगळवार देखील आलेला आहे. त्यासाठी कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हे उपाय घरामध्ये करणार आहोत. तर बघा, एका वाटीमध्ये चमचाभर हळद, चमचाभर तांदळाचं पीठ आणि चमचाभर आपण थोडंसं दही घेतलेलं आहे. तर या तिन्ही वस्तू ह्या माता लक्ष्मीला आणि कुलदेवीला अत्यंत प्रिय आहेत. या तिन्ही वस्तू एकत्रित करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण त्याचं लेपन हे आपल्या उंबरठ्यावरती करणार आहोत. घराचा उंबरठा हा स्वच्छ सुशोभित असेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपल्याला उंबरठ्याची सजावट करायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन असल्याने घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाहीत. याशिवाय हळद ही भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. अशामध्ये आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन असेल तर फक्त चांगल्याच गोष्टी घरामध्ये येतात, वाईट गोष्टी घरामध्ये येत नाहीत. माता लक्ष्मी घरामध्ये आगमन करते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर थोडीशी रांगोळी देखील काढून घ्यायची आहे. तर इथे मी तांदळाच्या पिठाची रांगोळी काढून घेतलेली आहे, कारण की माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुम्ही तांदळाच्या पिठाची रांगोळी काढू शकता. आणि या दिवशी आपल्याला उंबरठ्याच्या डाव्या बाजूला पाण्याने भरलेला कलश देखील ठेवायचा आहे. असा कलश ठेवल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही, करणी करणीबाधा, वास्तुदोष, पितृदोष यापासून आपली संरक्षण होते. तर बघा, जी चैत्र नवरात्र आहे या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या जे कुलदेवतेचं वास्तव्य, कुलदेवतेचा वास हा सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये असतो. तर अशा स्थितीमध्ये आपण ज्या काही सेवा करतो, ज्या काही उपाय करतो त्या उपायाने देवी प्रसन्न होते आणि आपल्यावर तिचा कृपा आशीर्वाद राहतो. त्यासाठी मोडक्या तोडक्या का होईना या दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या सेवा केल्या करायला हव्यात. जर तुम्ही कुलदेवतेची ओटी भरली नसेल तर तुम्ही या दिवशी मंगळवारी दुर्गाष्टमीला कुलदेवतेची ओटी भरू शकता. या दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं. तुम्हाला कन्यापूजन करणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या का होईना सुवासिनीला घरी बोलावून हळदी कुंकू करू शकता. घरामध्ये तुम्ही त्यांना बोलावून थोडंसं गोडाचं काहीतरी खायला देऊ शकता किंवा चहा पाणी सुद्धा केलं तरी देखील चालेल. आपल्या घरामध्ये आपल्याला एखाद्या फुलाच्या किंवा लिंबाच्या ढाळ्याच्या मदतीने घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपाडून घ्यायचं आहे, कारण की या दिवशी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपाडल्याने घरामधील जी काही नकारात्मकता आहे, जी काही वास्तुदोष आहे ते पूर्णपणे नष्ट होतात आणि घरामध्ये कुलदेवतेचा वास राहतो. आपलं जे किचन आहे ते आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण की आज आहे मंगळवार, त्यामध्ये दुर्गाष्टमी. अशामध्ये आपण अन्नपूर्णेची जर सेवा केली तर नक्कीच घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी या तिथींना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्यासाठी आपल्याला या अष्टमीच्या तिथीला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा ही आवर्जून करायची आहे. सकाळी व संध्याकाळी तुळशीची पूजा करावी. सकाळी उठल्यानंतर तुळशीमध्ये आपल्याला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू ओ टाकायचं आहे, त्यानंतर दिवा देखील लावायचा आहे. त्यानंतर त्याचप्रमाणे संध्याकाळी देखील आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. फक्त संध्याकाळी तुळशीची पूजा करत असताना तुळशीमध्ये पाणी घालायचं नाही किंवा तुळशीला स्पर्श देखील करायचं नाही. हळदी कुंकू व्हायचं, त्यानंतर अक्षदा व्हायच्या, आपण निरांजन देखील लावायचं, अगरबत्ती लावू शकता. फक्त तुळशीला स्पर्श करायचं नाही आणि तुळशीमध्ये पाणी घालायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला तुळशीची पूजा देखील दोन वेळेस करायची आहे, कारण की तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि तिला हरिप्रिया विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं. भगवान विष्णूंना अतिशय तुळस प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीची पूजा होते त्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. अशा घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास होते. आपल्या घरामध्ये येणारं प्रत्येक संकट ही तुळस आपल्यावरती घेत असते आणि आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवत असते. त्यासाठी दारामध्ये तुळस असावी आणि घरातील महिलेने तुळशीची नित्यनेमाने पूजा करावी.
यानंतर आपलं मुख्य प्रवेशद्वार देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण की अशा विशिष्ट तिथीवरती जर आपण मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून त्यावरती ओल्या कुंकवाने जर स्वस्तिक काढलं तर नक्कीच आपली आर्थिक समस्या दूर होऊन घरामध्ये माता लक्ष्मी वास करते. स्वस्तिक ह्या चिन्हामध्ये संपूर्ण देवी देवतांचा वास असतो, तसेच गणपतीचा देखील वास असतो. त्यासाठी स्वस्तिक ह्या चिन्ह काढून आपण स्वस्तिकची जर पूजा केली, धूप दीप आरती ओवाळून घेतली तर अशा घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही. तर मंगळवार आहे, आपण कुलदेवतेची पूजा करायची आहे आणि जर कुलदेवता तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या घरामध्ये कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा आवर्जून करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही अवश्य असते. आपलं किचन संपूर्ण स्वच्छ करून किचनमध्ये आपल्याला आपल्या स्टोवची, गॅसची पूजा करून घ्यायची आहे. किचनच्या भिंतीवरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून हळदी कुंकू अक्षदा पुष्प वाहून घ्यायचं आहे. किचनमध्ये आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. थोडीशी रांगोळी काढून त्यावरती निरांजन ठेवून निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं. त्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं. असा एक दिवा अन्नपूर्णा मातेला समर्पित म्हणून या दिवशी आपल्याला किचनमध्ये लावायचे. त्यानंतर आपण जिथे काही आपलं जे काही पाणी ठेवणार आहोत तर त्या जलदेवतेची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पाण्याच्या भांड्यावरती स्वस्तिक बनवून हळदी कुंकू पुष्प अक्षदा धूप दीप निरांजन ओवाळून आपल्याला जलदेवतेची पूजा करायची आहे. गॅसची अग्निदेवतेची देखील पूजा करायची आहे. तर अन्नपूर्णा मातेला हा दिवस समर्पित आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. घरातील अन्नधान्य हे रुचकर राहतं. घरातील लोकांमध्ये कधीच आरोग्यासंबंधी समस्या उद्भवत नाही. त्यासाठी आपण या दिवशी अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती धान्यार्पण करायचे. तर धान्यार्पण म्हणजे काय, तर मूठभर तांदूळ किंवा गहू घेऊन आपण मूर्तीवरती अशा रीतीने वाहायचे आहेत आणि धान्य वाहत असताना जोपर्यंत हे धान्य मूर्तीच्या खांद्यापर्यंत येत नाहीत इतपत आपल्याला धान्य वाहायचं आहे. धान्य किती वाहिले हे मोजायचं नाही किंवा किती वेळा वाहिले हे पाहायचं नाही, फक्त मूर्तीच्या खांद्यापर्यंत येईल इतपत आपल्याला धान्य वाहायचं आहे. धान्य वाहत असताना अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्यच सिद्ध भिक्षांदेहीच पार्वती किंवा ओम श्रीम अन्नपूर्णे नमः या अन्नपूर्णा मातेच्या मंत्राचा जप करत आपल्याला धान्यार्पण करायचं आहे. ही सेवा तुम्ही प्रत्येक मंगळवारी व शुक्रवारी करू शकता, कारण की ज्या गृहिणीच्या डोक्यावरती माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद असतो अशा घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही आणि घरातील व्यक्तींचे पोट हे सदैव भरलेले असते. यानंतर आपल्या देवघरातील देवीदेवतांची आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. त्यांना तुम्ही या दिवशी पंचामृताने स्नान घालू शकता. कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्यावरती देखील तुम्ही पंचामृताने किंवा हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याने स्नान घालू शकता. या दिवशी कुलदेवतेला तुम्ही खडी साखरेचा किंवा बत्ताशाचा किंवा या दिवशी कुलदेवतेला तुम्ही दुधामध्ये थोडीशी साखर मिक्स करून त्याचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी आपल्याला गोडाचा नैवेद्य हे कुलदेवतेला दाखवायचा आहे.
घरामधील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होण्यासाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी सायंकाळी आपल्याला कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे, तर ती म्हणजे लवंगा. तर कापराच्या दोन वड्या घ्यायच्या एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा तुम्ही दुसऱ्या एखाद्या वाटीमध्ये घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला दोन फुलं असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि या लवंगा कापरासोबत आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि लवंग ही माता लक्ष्मीला देखील प्रिय असल्याने घरामध्ये माता लक्ष्मीच्या आगमनाचे मार्ग खुले होतात. या दिवशी घरातील जी काही घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती किंवा तुमची जी कोणतीही कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीच्या टाकावरती मूर्तीवरती तुम्हाला कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे. कुंकुमार्चन हे अतिशय प्रभावी सेवा आहे. कुंकुमार्चन तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करू शकता. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला या दिवशी नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मीच्या कोणत्याही एखाद्या मंत्राचा जप करू शकता किंवा महार महालक्ष्मीचा गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा बीज मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या कमलात्मक मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता किंवा श्री सूक्त पठण करू शकता किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम देखील म्हणू शकता. काही शक्य नसेल तर ओम कुलदेवताय नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप करून तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी देखील तुम्हाला त्याची पूर्ण फळ मिळणार आहे. तुम्हाला जर कुलदेवीच्या दर्शनाला जायचं असेल तर या दिवशी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाऊ शकता. घरामध्ये होईल तशी कुलदेवीची सेवा करू शकता. जसं की तुम्हाला कुलदेवी संबंधित एखादी वस्तू घरामध्ये आणायची असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी घरामध्ये आणू शकता किंवा या दिवशी तुम्ही घरामध्ये कवड्या देखील स्थापित करू शकता. तर या दिवशी आपण जे कुंकुमार्चन केलेलं आहे ते कुंकू आपण एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि कोणत्याही शुभ कार्यासाठी आपण बाहेर पडत असताना हे कुंकू आपल्या कपाळी लावावे किंवा सौभाग्यवती स्त्रियांनी रोज हे कुंकू कपाळी लावल्याने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि देवीचा आशीर्वाद ह्या कुंकवामध्ये समाविष्ट झालेला असतो. त्यासाठी हे कुंकू अभिमंत्रित झालेलं असतं, ते तुम्ही रोज तुमच्या कपाळावरती लावावे. यानंतर आपल्याला देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे दोन फुलं असलेल्या लवंगा. दिव्यामध्ये दोन फुलं असलेल्या लवंगा टाकल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि जे आर्थिक समस्या असतील तर ते आर्थिक समस्या देखील दूर होतात. हा दिवा उत्तर दिशेला तोंड करून आपल्याला लावायचा आहे. हे काही छोटे मोठे उपाय आहे, सेवा आहे, त्या नक्की प्रत्येक गृहिणीने दुर्गाष्टमीच्या दिवशी नक्कीच कराव्यात, कारण की मंगळवार देखील आहे आणि ज्या गृहिणीच्या डोक्यावरती कुलदेवीचा आशीर्वाद असतो तिच्या कुटुंबावरती कोणतेच वाईट संकट येत नाहीत आणि तिच्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी ही कायम नांदते.